निसर्गाचं आणि झाडाचं काय नातं आहे ते तुम्हाला सांगतो. निसर्ग. हे बघा चिंचला किती मोहर आला ते बघा तुम्ही, एकदम फुलं किती आहेत बघा. इतका मोहर आला आहे की माझ्या अंदाजाने प्रत्येक वर्षीपेक्षा औंधा चिंचला जादा मोहर आहे. ही चिंचेचं झाड एवढं मोठं आहे की मोबाईलच्या कॅमेऱ्यात सुद्धा बसत नाही, जवळ लांबनं कॅमेरा धरायला लागतो तेव्हा कुठं तरी बसतं कॅमेऱ्यात. बघा किती मोठं झाड आहे. ह्या झाडाचा आम्हाला अनुभव आला आहे की ज्या वर्षी ही चिंचला चिंचा ज्यादा येतात त्यावर्षी ज्यादा पाऊस पडतो आणि ज्यावेळेस चिंचला एकदम चिंचा कमी असतात त्यावेळेस दुष्काळ असतो. ह्या चिंचेच्या झाडावरून आम्हाला निसर्गाचा सुद्धा अंदाज कळतोय. बघा इतकं मोठं. आणि आता तसं औंधा प्रत्येक वर्षीपेक्षा पाऊस लवकर चालू झालेला आहे आणि पाऊस बी बऱ्यापैकी पडला आहे आणि चिंचला मोहरसुद्धा आलेला आहे बघ. हे बघा ह्या ब मोहर किती आहे बघून त्या बघा, ती पावसावर वरती आणखीन. ज्यावेळेस आंब्याला आंबे जादा असतात त्यावेळेस पाऊस कमी असतो. ही दोन लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस आंब्याला आंबं जादा आलं का पाऊस कमी आणि चिंचला चिंचा जादा आल्या का पाऊस जादा आहे म्हणून समजायचं आपण लोकांनी. ही निसर्गाचा अंदाज आहे. हे बघा चिंचचं रापं बघून घ्या. बघा तो पावसावर वरडतो आणखीन पाऊस आज सुद्धा येतोयच. ही पोरांनी झोपाळा बांधायसाठी साड्यानं बांधले, पोरांचं खेळायचं झोपाळा. चिंचचा विस्तार किती नुसता बघा केवढा मोठा. हे बाई बुडका केवढा आहे. ही झाड एकदम जुनं आहे, एकदम साधारणपणे दीडशे वर्षाचं तरी असणार. आणि ह्या झाडाची वर्षाला कमाईसुद्धा मोठी आहे, कमाई बिगर कष्टाची कमाई चिंचाची.
आता आपण व्हिडिओ इथंच थांबवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. तुम्हाला इथून पुढे आणखीन नवीन नवीन माहिती मी देतो. बघा चिंच झाड.